नमस्कार भाऊ, कुठून आले आपण?
नमस्कार. मी छत्रपती संभाजीनगर आलो, औरंगाबाद.
संभाजीनगरवरून. बरं, काय त्रास होतो तुम्हाला?
मला लगभग जवळपास 5 ते 6 महिन्यापासून आहे ना, हा डाव्या पायामध्ये खूप दुखायचा.
हां, बरं,
मी ट्रीटमेंट ॲलोपॅथी वगैरे ट्राय केला होता, गोळ्या घ्यायचो, पेन किलर वगैरे, तर त्याच्यामुळे थोडासा राहायचा, परत तो चालू व्हायचा.
बरं, चलो.
त्यानंतर काही महिन्यानंतर हा दुसऱ्या महिन्यात हा पाय दुखायला लागला.
अच्छा,
तर मग मी MRI केला डॉक्टरच्या सल्ल्यानुसार.
MRI, हां, MRI report काढले.
तर त्याच्यामध्ये रिपोर्टमध्ये सांगितलं की फोर्थ स्टेज आणि सेकंड स्टेज.
अच्छा, एका पायाला फोर्थ स्टेज सांगितलं आणि एका पायाला सेकंड स्टेज सांगितलं.
तर मग मी त्यांनी डॉक्टर एक मी 3-4 डॉक्टरांचं ओपिनियन घेतलं होतं, पुणे आणि मुंबई आणि संगमनेर.
बरं बरं,
त्यांनी ऑपरेट करायला सांगितलेलं आहे.
अच्छा,
मी तुमचा व्हिडिओ आपला
तुम्हाला ऑपरेट पण करायचं होतं वाटतं ना?
हो, मी आता जर लास्ट म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये तुमचा व्हिडिओ बघितला आणि मी त्या रविवारी मी ऑपरेटचा निर्णय घेतला होता.
किती दिवसात करत? हां, अच्छा,
तर तुमचा व्हिडिओ चांगला मला भेटला.
हां हां,
चला म्हणून सरांचे एकदा लास्ट एकदा चान्स घेऊ आणि आपलं ऑपरेशन एक वाचत.
अच्छा
आता जस्ट तुमची ट्रीटमेंट घेतली तर मला जवळपास 50-60% फरक पडला लगेच.
अच्छा, बरोबर. 50-60% फरक पडला. म्हणजे तुम्हाला चालायला काय व्हायचं आधी?
चालायला मी दगड दगड चालायचो डाव्या साईडला, तर आता जवळपास 50% फरक आहे की त्यामुळे मी क्लिअर चालायला पण फास्ट आहे.
अच्छा, चालायला पण फास्ट यायला लागलं. पहिले मांडी घालायला त्रास द्यायचं.
मांडी घालतोय पण 2 महिन्यापासून मांडी आणि जो गाडी टू व्हीलर वगैरे मी चालत नव्हतो, पण आता मांडी तुमची थेरपी घेतो, मांडी पण बऱ्यापैकी यायला 90% मांडी घालता येते.
अच्छा, मांडी घालता येते आता.
हो
बॉल रिप्लेसमेंटमध्ये काय राहतं? बॉल रिप्लेसमेंट समजा आता एखादं आपलं झाड आहे आणि झाडाचं जसं हे मूळ आहे तसं बॉल पण राहतो आपल्याला. बॉल हा त्या हड्डीला रक्तपुरवठा करत असतो आणि तो बॉलची हड्डी आपण जर या ठिकाणी कुडली तर या समजा असं इडून जर कट करून टाकलं की तर या ठिकाणी रक्तपुरवठाच होत नाही बाकीच्या खाली, पण ती हड्डी कमजोर होऊन जाते आणि हे तुमचं नॅचरल नैसर्गिक पद्धतीनं वाचल्या जातं. आपण परत याला रक्तपुरवठा चालू होतो आणि सांधे बी चांगल्या पद्धतीने राहतात. उद्या तुम्हाला परत कधी प्रॉब्लेम आला तरी तो तुमचावाला हा नॅचरल आहे, नैसर्गिक आहे, तुम्ही परत काम करू शकता. बॉलचं रिप्लेसमेंट केल्यानंतर कंबर किंवा गुडघ्याला काही प्रॉब्लेम आला तर तो जास्त इफेक्टिव्ह राहतो. या पद्धतीमध्ये, आमच्या उपचार पद्धतीमध्ये तुम्हाला किती वेळेस काही करू शकता तुम्ही आणि हे नॅचरल आहे, नैसर्गिक पद्धतीने.
बरोबर.
तुम्ही तुमच्यासारख्याच इतर पेशंटला काय सांगू शकता?
मी त्याला हे सांगू शकेल की Ganpat Maval सरांकडे एकदा तुम्ही यायला पाहिजे. म्हणजे ऑपरेशनच्या पहिले जो निर्णय तो सरांना एकदा भेटा, त्याची थेरपी घ्या, नंतर मग तुम्ही पुढचा डिसिजन घ्या. पण मला वाटतं जवळपास 99 ते 100% वाटतं की इथं तुम्हाला फरक पडेल, ऑपरेशनची गरज पडणार नाही. तुम्ही यायला सरांना एकदा व्हिजिट करा, त्यांचे चॅनल वगैरे सबस्क्राईब करा आणि त्याचे व्हिडिओ त्यांचे सरांचे ते बघा आणि तुम्ही एक निर्णय घ्या.
नक्कीच, धन्यवाद.
धन्यवाद सर.